स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
शिवसेना ठाकरे गटाचे शहर संपर्क प्रमुख संजय मोहिते आणि शहर समन्वयक सुदेश देवघरे, त्यासोबत उपशहर प्रमुख प्रसाद डेरवणकर, कर्जत नगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्राची डेरवणकर आणि राकेश शेट्टी यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी प्रवेशकर्त्यांचे स्वागत केले. यावेळी प्रवेशकर्ते संजय मोहिते यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही आमिषाला भुलून हा पक्षप्रवेश करत नसून आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेली विकास कामं पाहता येणाऱ्या काळात कर्जत शहरात अशी अनेक विकास कामं मार्गी लावण्यासाठी आम्ही हा पक्षप्रवेश करत असल्याचं म्हटलंय. विधानसभा निवडणुका समोर असताना कर्जत शहरात ठाकरे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेला लागलेली ही घरघर यामुळे ठाकरे सेनेला हा निवडणुकीत मोठा धक्का समजला जातोय. शिवसेना ठाकरे गटाचे शहर संपर्क प्रमुख संजय मोहिते आणि शहर समन्वयक सुदेश देवघरे यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी शिंदे गटात केलेला हा पक्षप्रवेश शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी महत्त्वाचा पक्षप्रवेश म्हणून पाहिला जातोय. एकीकडे कर्जत नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी आखलेली ही व्यूहरचना ही संकेत भासे यांच्यासाठी देखील महत्त्वाची आहे. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतकरांसाठी आणलेली पाणी योजना, त्यासोबत शहरातील विकास कामं यांच्यामुळे येणाऱ्या काळात कर्जतमध्ये अनेक विकास कामं होण्यासाठी आम्ही पक्षप्रवेश करत असल्याचं संजय मोहिते यांनी सांगितलं होतं. मात्र मोहिते आणि त्यांच्या शिवसैनिकांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत केलेला हा पक्षप्रवेश मुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पक्षात झालेली ही फूट येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मोठी धोक्याची घंटा समजली जातीये. एकीकडे पक्षात होत असलेली फूट यामुळे सावंत यांना आत्मचिंतन करण्याची वेळ असून येणाऱ्या काळात तसे त्यांना आक्रमक होण्याची देखील गरज असल्याची चर्चा होत होती. दरम्यान पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार महेंद्र थोरवे यांनी माझे जुने सहकारी पुन्हा माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात पक्षप्रवेश करतात ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब असल्याचं म्हटलं. आपल्या सर्वांचा शिवसेनेमध्ये योग्य तो मान सन्मान राखला जाईल आणि सर्व सहकार्यांना विचारात घेऊन आपण एकत्रितपणे पुढील काळात शिवसेनेसाठी कार्य करूयात असा आशावाद देखील आमदार थोरवे यांनी यावेळी व्यक्त केला.
आज मी स्वतः संजय मोहिते, कर्जत शहर संपर्क प्रमुख शिवसेना, सुदेश देवघरे कर्जत शहर समन्वयक, प्रसादजी डेरवणकर उपशहर प्रमुख यांनी आज उबाठा गटातून शिवसेना शिंदे गटात माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. हा पक्षप्रवेश करत असताना कर्जत मतदारसंघामधील विकास नजरेसमोर ठेवून आणि झालेला विकास 1000-1200 कोटीचा जो त्यांनी निधी आणला, त्या निधीने जो कर्जत तालुक्याचा विकास झालेला आहे आणि कर्जत शहराचा विकास झालेला आहे, त्यासाठी आम्ही आज हा प्रवेश केलेला आहे. कर्जत शहरातील अनेक म्हणजे मोठमोठी कामं कर्ज निधीमधून झालेली आहेत. प्रति पंढरपूर असेल, नानासाहेब स्वारींचं प्रवेशद्वार असेल, कर्जतची पाणी पुरवठा योजना असेल, शिवसृष्टी असेल, प्रभू रामचंद्रांचं स्मारक आता नवीन होतं आहे, संभाजी महाराजांचा <clears throat> चौक असेल, हे सगळे मोठमोठे विषय आमदारांनी मार्गी लावून कर्जतचा विकास केलेला आहे आणि कर्जतचा ह्याच विकासासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत. अजून कर्जतचा विकास व्हावा, कर्जत, दहिवली, गुंडगे, भिसेगाव, मुद्रे, आकुर्ले या भागातील म्हणजे नगरपालिका हद्दीतील विकास अजून आमदारांच्या माध्यमातून व्हावा आणि त्यासाठी आम्ही त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहोत. काही लोकांनी या बाबतीत आम्ही पक्ष प्रवेश करत असताना म्हणजे जे आता सध्या जे चालू आहे नॅरेटिव्स, तसे काही नॅरेटिव्स पसरवण्याचे प्रयत्न केले की आम्हाला लाखो रुपये दिलेले आहेत, आम्हाला करोडो रुपयांची कामं दिलेली आहेत, असे नेरेटिव्ह सेट करून आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्याबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांना डायव्हर्ट करण्याचे प्रयत्न गेले 2-3 दिवसात झाले. पण अशी कोणतीही गोष्ट घडलेली नसून आम्ही केवळ विकासाचा आणि येणाऱ्या भविष्यातील नगरपालिकेच्या दृष्टिकोन ठेवून आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे. अशा बाबतीत कुठल्याही प्रकारची घटना किंवा असं काहीही प्रकार झालेला नसतानाही केवळ आमच्या मागे येणाऱ्या कार्यकर्त्यांना थांबवण्यासाठी हे प्रकार विरोधी पक्षांकडून केले जात होते. हाच मला फक्त खुलासा करायचा होता.
पक्षप्रवेशावेळी रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, कर्जत तालुका प्रमुख संभाजी जगताप, कर्जत खालापूर संघटक शिवराम बदे, शिवसेना रायगड जिल्हा संघटक अरुण देशमुख, सल्लागार सुनील रसाळ तसंच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.